दादा मला सांगा की आज विध मध्ये ओबीसीचा मोर्चा नाहीये ओबीसीचा मोर्चा नाहीये ते, ते विशिष्ट जातीचा मोर्चा आहे त्या त्यात विशिष्ट जातीचे तुम्हाला लोक दिसतील आत त्यामुळे तो ओबीसी बीबीसीचा मोर्चा नाही आणि ओबीसीचे हिताच यांना काय देणं घेणं पण नाही इथून पाठीमागच यांनी कधी ओबीसीचं कल्याण होऊ दिलेलं नाही ज्या ओबीसीचं बत्तीस टक्के आरक्षण होतं हे यांनीच वेगळं केलं आणि गोरगरिबांचे लेकर बत्तीस टक्क्यात जागा घेतल्या असत्या शिक्षणातल्या नोकरीतल्या तर आ, या नेत्यांनाच खाऊ दिलेला नाही त्यामुळे तो ओबीसींना बर्बाद करणारे हे लोक आहेत हे ओबीसींचे खरे शत्रू आहेत मोर्चा काढणारे आज त्यामुळे ते ओबीसीचा मोर्चा नाही दादा यामध्ये हा आणि सकाळी असं म्हटलंय की हा भुजबळांचा तुम्हाला इतिहास माहीत नाही असं तुम्हाला उद्देशून म्हटले जाय घुरट हे ते आली बाबा तुर घुरट चल तो इतिहास तिकडे सांग कोणाला तरी आम्हाला सांग इतिहासावाला भुषबळ सोबत अनेक नेते जे आहेत ते ओबीसीचे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत कळल ना आज आणि ना कोण कोण आहेत काय है कसे आहेत मराठा समाजाचे डोळे उघडतील ज्याला मोठं केलं तोच आपल्या लेकरांचा ले वाटोळ करायसाठी आता मोर्चा सहभागी होतोय हे कळणं खूप गरजेचं आहे कारण मराठा समाज माझा खूप दयाळू मायाळू आहे यांच्या लक्षात येईल की आपल्या लेकरा बाळांचं वाटतुळ करायला हा पुढं होता आता याला राजकीय करिअर द्यायचा नाही आता इथून पुढं जीव गेला तरी हरकत नाही पण याला मात्र मत द्यायचा मराठी बघणार येतात व्यासपीठावर कोण कोण आहे दादा हा मुळात मोर्चा जो आहे तो मराठा समाजाचा जो जी आर आहे तो रद्द करावा अशी मूळ मागणी जी आहे की या मोर्चा कोणाच्या बापाचे टप्पर नाही तो रद्द करायचा कोण करता बघतो ना आम्ही रद्द करते काय रद्द करते हे राजकीय स्वार्थासाठी यांचे हे मोर्चे आहेत यांना राजकीय फायदा घेऊला गोरगरीब ओबीसीचा याच्यासाठी सुरू आहे यांना ओबीसीच नाही देणं घेणं आपण जर बघितलं तर या मोर्चाच्या माध्यमातून जर सरकारवर दबाव आला आणि रद्द झाला तर काय कशा पद्धतीने काय ताकद हे रद्द करायची काय दबाव येतोय एका विशिष्ट जातीच्या लोकावर